महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आयोजित स्वच्छता पंधरवडा अंतर्गत महापालिका परिसरात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
गृहनिर्माण तथा शहरी कार्य मंत्रालय, भारत सरकार यांच्या निर्देशानुसार राष्ट्रपिता महात्मा गांधीजींना त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली अर्पण करण्यासाठी 2 ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याची पूर्वतयारी म्हणून स्वच्छ भारतासाठी स्वयंप्रेरणा आणि सामूहिक कृतीला बळकटी देण्यासाठी 2017 पासून स्वच्छता ही सेवा पंधरवडा साजरा केला जातो. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान स्वच्छता ही सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला असून यावर्षी स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या मूलमंत्राच्या आधारे सदर अभियान राबवण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं पालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या आदेशानुसार तसंच उपायुक्त मच्छिंद्र घोलप आणि सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आरोग्य अधिकारी राखी माने आणि त्यांची टीम यांच्या सहकार्यानं मनपा आवारामध्ये 17 ते 27 सप्टेंबरमध्ये कार्यालयीन वेळेत सोलापूर महानगरपालिकेकडील सर्व सफाई मित्रांना मोफत वैद्यकीय तपासणी, आधार अपडेट कॅम्प, PM सुरक्षा विमा योजना आणि PM Jeevan Jyoti विमा योजनाचे सफाई मित्रांना लाभ देण्याचा शुभारंभ करण्यात आला. या मोहिमेमध्ये मुख्य सफाई अधीक्षक बिराजदार, सफाई अधीक्षक चराटे आणि झोन 1 मुख्य आरोग्य निरीक्षक तसंच सर्व आरोग्य निरीक्षक उपस्थित होते. पहिल्या दिवशी झोन 1 कडील सर्व सफाई मित्रांनी या योजनांचा लाभ घेतला.